श्री स्वामी समर्थ. जीवनातील कोणत्याही संकटात किंवा अडचणीत घाबरण्याचे कारण नाही, कारण स्वामी स्वतः आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी आणि मदतीसाठी सदैव त्यांच्या सोबत असतात. स्वामींनी जीवनात यशस्वी होण्यासाठी आणि परमेश्वराची कृपा प्राप्त करण्यासाठी अतूट विश्वास आणि संयम या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या आहेत. कोणत्याही परिस्थितीत स्वामींवर आणि स्वतःवर विश्वास ठेवावा आणि फलाची अपेक्षा न करता योग्य वेळेची वाट पाहावी. स्वामी सांगतात की माणसाने आपले कर्तव्य आणि कार्य प्रामाणिकपणे करत राहावे, परंतु त्या कर्मातून मिळणाऱ्या फलाबद्दल जास्त विचार किंवा चिंता करू नये, कारण फल हे परिस्थिती आणि ईश्वरी इच्छेनुसार मिळते. जो भक्त पूर्णपणे स्वामींना शरण जातो, आपल्या सर्व चिंता आणि जबाबदाऱ्या स्वामींवर सोपवतो, त्याच्या जीवनाची सर्व काळजी स्वामी स्वतः घेतात. स्वामींनी जरी देह ठेवला असला तरी त्यांचे अस्तित्व आजही आहे आणि ते आपल्या भक्तांच्या हाकेला धावून येतात. स्वामी काल आणि स्थलाच्या पलीकडे आहेत. त्यांची कृपा आणि अस्तित्व शाश्वत आहे. स्वामींनी नेहमी निस्वार्थ सेवेला महत्त्व दिले. गरजूंची, दुखितांची आणि प्राणीमात्रांची सेवा करणे हाच खरा धर्म आणि ईश्वर प्राप्तीचा मार्ग आहे, असे ते सांगत. सेवेमुळे अंतःकरण शुद्ध होते. अहंकार हा आध्यात्मिक प्रगतीतील सर्वात मोठा अडथळा आहे. स्वामींनी नेहमी अहंकार सोडून विनम्र राहण्याचा उपदेश दिला. मीपणा सोडल्याशिवाय खरी भक्ती आणि ज्ञान प्राप्त होत नाही. स्वामींच्या नित्य नामस्मरणामुळे मन शांत होते, चिंता दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. हे भक्तीचे सोपे आणि प्रभावी साधन आहे. आपल्या परीने प्रयत्न केल्यानंतर उरलेली काळजी स्वामींवर सोपवावी. अतिचिंता करणे सोडून द्यावे आणि स्वामींवर विश्वास ठेवून निश्चिंत राहावे, कारण ते योग्य तेच करतील. स्वामी सांगतात की सत्कर्मामुळे केवळ इतरांचेच भले होत नाही, तर आपलेही कर्म शुद्ध होते आणि जीवनात चांगले फल मिळते. बाह्य दिखाव्यापेक्षा किंवा कर्मकांडापेक्षा मनातील शुद्ध भाव आणि प्रामाणिक भक्ती जास्त महत्वाची आहे. स्वच्छ आणि निर्मल मनाने केलेली प्रार्थना किंवा सेवा स्वामी नक्की स्वीकारतात.
जीवनातील अज्ञान दूर करून योग्य मार्ग दाखवण्यासाठी आणि भवसागर पार करण्यासाठी सद्गुरूंची आवश्यकता असते. स्वामींनी गुरूंचे महत्त्व आणि त्यांच्यावरील श्रद्धेवर भर दिला. जीवनात जे काही मिळाले आहे त्यात समाधान मानणे महत्त्वाचे आहे. जास्त लोभ किंवा हव्यासापोटी माणूस दुखी होतो. समाधानी वृत्तीमुळे मनःशांती लाभते. जीवनात सुख दुःख येतच राहतात. संकटे आल्यावर घाबरून न जाता धैर्याने आणि स्थिर बुद्धीने त्यांना सामोरे जावे. स्वामींवरील श्रद्धेने संकटांवर मात करण्याची शक्ती मिळते. स्वामी अनेक चमत्कार करत असले तरी ते स्वतःला केवळ ईश्वरी शक्तीचे माध्यम किंवा निमित्त मानत असत. यातून ते निरहंकारी वृत्तीचा आदर्श घालून देतात. आपणही आपल्या यशाचे श्रेय ईश्वराला द्यायला शिकले पाहिजे. स्वामी सांगतात की देव केवळ मंदिरात किंवा मूर्तीत नाही, तर तो कणाकणात, सर्व प्राणीमात्रात आणि चराचरात व्यापलेला आहे. त्यामुळे सर्वांशी प्रेमाने आणि आदराने वागावे. स्वामी सांगतात की सत्य हेच परमेश्वर स्वरूप आहे. नेहमी खरे बोलावे आणि आपले आचरण सत्य आणि प्रामाणिक ठेवावे. सत्यनिष्ठ राहिल्याने आत्मविश्वास वाढतो आणि भीती नाहीशी होते. जीवनातील अनेक समस्यांचे मूल अशांत मनात असते. ध्यान, स्वामींचे नामस्मरण आणि सत्संगाने मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करावा. शांत मन योग्य निर्णय घेण्यास मदत करते. स्वामी सांगतात की इतरांचे वाईट चिंतू नये किंवा करू नये, कारण कर्माचा सिद्धांत अटल आहे. आपण जे दुसऱ्यासाठी करतो तेच आपल्याकडे परत येते. म्हणून नेहमी चांगले विचार आणि कर्म करावे. स्वामी सांगतात की तुमची श्रद्धा आणि विश्वास यातच देवत्व आहे. जेव्हा तुम्ही पूर्ण विश्वासाने एखादी गोष्ट करता किंवा प्रार्थना करता, तेव्हा ती शक्तीच देवाचे रूप धारण करते आणि कार्य करते. जरी स्वामी शारीरिक रूपात नसले तरी त्यांचे चैतन्यमय स्वरूप आजही भक्तांसोबत आहे आणि त्यांचे कार्य करत आहे. हा संदेश भक्तांना आधार देतो की स्वामी त्यांना कधीही सोडून गेलेले नाहीत. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.